पुण्यातील पडस्तर या गावातील जयवंत लोकरे यांनी अडीच एकर क्षेत्रात केळीची लागवड केली यासाठी शेण खताऐवजी नेचर केअर फर्टिलायझर्सचं के ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे सेंद्रिय खत तसंच ठिबक सिंचनामधनं पॉलिफॉस्फेट गटातील पृथ्वीरिज ओरा पृथ्वीरिज या खतांचा वापर केला त्यामुळे संपूर्ण क्षेत्रात ऐंशी ते पंच्याऐंशी टन उत्पादन त्यांना मिळणार आहे ग्रीन हार्वेस्ट स्पेशलच्या वापरामुळे झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढली तसंच पॉलिफॉस्फेट गटातील पृथ्वीरिजच्या वापरानं मुळी चांगली झाली आहे तसंच बुंद्याची जाडी चांगली वाढली आहे यंदा ही केळी इराणमध्ये एक्सपोर्ट होती काय सत्तर ते ऐंशी आहे अडीच क्षेत्रासाठी आपण जी नाईन नियोजन केलं लागोड्याचं नियोजन केलं आपण पूर्णपणे नागरे करून ह्याला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे बी डोस ते सेम आपण ते वापरलेलं आहे एकरी आपण दहा बॅगा टाकलेल्या आहेत अडीच्या एकरासाठी पंचवीस बॅग वापरलेल्या आहेत आपण ह्याला आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बेड काढून आपण त्याच्यावरती लागवड केलेली आहे ठीक आहे या प्लॉटला पाणी व्यवस्थापनासोबत सोबत जे खताचे जे डोस जाते वॉटर शेड्यूल मध्ये त्यासाठी आपण काय काय वापरलेलं काय आपण सुरुवातीला मग सुरुवातीला सु, सुपर वर वापरलेलं होतं त्यानंतर चोवीस वापरलेलं ठीक आहे मग हे जे वापरलं वॉटर वा शेड्यूल मध्ये यामुळे तुम्हाला फरक काय जाणून आला काय ज्यावेळेस आपण ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरलं त्या टायमाला आपल्या झाडामध्ये पूर्णपणे रोग प्रतिकारशक्ती वाढली झाडांमध्ये पानांमध्ये अंतर वगैरे पडायला लागलं काळोखी वगैरे यायला लागले